नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या जय मल्हार. तर धनगर समाजाचा प्रश्न संसदेत किंवा विधानसभेत काँग्रेस पक्षाचा खासदार किंवा आमदार यांनी कधीच मांडला नाही. लोकसभेच्या दोन हजार चोवीसची निवडणुकीमध्ये एकाही धनगर समाजाच्या व्यक्तीला काँग्रेस, उद्धव ठाकरे सेना, राष्ट्रवादी शरद पवार यांनी एकाही व्यक्तीला उमेदवारी दिली नाही. सतत पंचावन्न वर्ष काँग्रेस सत्तेत असताना धनगर समाजाची अनुसूचित जमातीची मागणी असताना एकही वेळा धनगर समाजाला अनुसूचित जमातीत समाविष्ट करण्यात यावे याबाबत कुठेही दखल घेतली नाही. काँग्रेस हा पक्ष पंचावन्न वर्ष सत्तेत असताना भारतातील बहुसंख्य असणाऱ्या धनगर समाजाला कोणत्याच क्षेत्रामध्ये भागीदारी दिली नाही. काँग्रेस हा पक्ष पंचावन्न वर्ष सत्तेत असताना श्रीमंत राजे सुभेदार मल्हारराव होळकर व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे कुठेही स्मारक बांधले नाही. काँग्रेस या पक्षाने धनगर समाजाचा पंचावन्न वर्ष आवाज दाबून ठेवला हे धनगर समाजाला मान्य करावे लागेल. तसेच धनगर बांधवांना एक दल एक बल संपूर्ण महाराष्ट्रात निर्माण करण्याचा प्रयत्न करावा लागेल. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार.